तुमची
R G medical college Kolkata इथे जे हिनियस Crime झालं आहे, ऑल ओव्हर त्याचं प्रोटेस्ट करायला आम्ही इथे आज जमलेलो आहोत. आणि अ, कुठेही असू द्या, वर्क प्लेसमध्ये जर ती फिमेल सेफ नसेल तर अ, या ज या भारतातील सिस्टमवर क्वेश्चन येतो. हां, जस्टिस आम्हाला पाहिजे. अ, त्याकरिता आम्ही आज इथे जमलेलो आहोत, कारण वर्क प्लेसमध्ये एका महिलेची हत्या होते, ती सेफ नाही आहे, ती तिची ड्युटी करत होती. Other than that she was we people आम्ही सफर करतो आहे. वेळेवर आम्हाला झोप नाही मिळत, जेवण नाही मिळत, अ, आमचं अदर फॅसिलिटीज नाही आहे, वॉशरूम नाही आहे, अदर अवेलेबिलिटीज नाही आहे, अम्युनिटीज नाही आहे आम्हाला. तर अशासाठी आज आमचा इथे अ, आंदोलन आहे आणि आम्ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर अ, अशा कल्प्रिटला हँग टिल डेथ ही पनिशमेंट लवकरात लवकर मिळायला पाहिजे आणि जस्टिस आम्हाला लवकरात लवकर मिळायला पाहिजे.
कशा प्रकारे या घटनेचा निषेध केला जाईल तुमच्याकडून?
शांततेत आणि अ, ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आम्ही आमच्या स्लोगन थ्रू आम्ही अ, जनतेपुढे मांडणार आहोत की जर या सोसायटीमध्ये डॉक्टर्स सेफ नसतील तर आम्ही तुम्हाला कुठलीच सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकणार नाही. आम्हाला त्या सगळ्या सगळ्याच सर्व्हिसेस हवेत आणि अ, जर आमच्या महिला जर वर्क प्लेसमध्ये सेफ नसेल तर मग सोसायटी ही ही डिझर्व नाही करत आमचे सर्व्हिसेस. याकरिता हा आम्हाला मेसेज पुढे कन्वे करायचा.
काय नाव तुमचं?
डॉक्टर तनुजा गजभिये.